श्री स्वामी समर्थ. माता लक्ष्मीने सांगितले, घरातील तीन वस्तू नवविवाहित स्त्रीने चुकूनही कुणाला देऊ नये. मित्रांनो, आम्ही तुम्हाला माता लक्ष्मीची एक कथा सांगणार आहोत, ज्या कथेद्वारे तुम्हाला समजेल की नवविवाहित महिलांनी आपल्या घरातील कोणकोणत्या वस्तू आहेत ज्या इतरांना कधीही देऊ नये. व्हिडिओ सुरू करण्याअगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला एक लाईक जरूर करा. अमरापूर नावाचं एक गाव होतं. त्या गावामध्ये रत्नावती नावाची एक महिला राहत होती. रत्नावती ही अतिशय गुणवान होती. घरातील सर्व कामे अतिशय मन लावून करायची. आपल्या नवऱ्याची सदैव आज्ञा पाळायची, सासू सासऱ्यांचा मान राखायची, त्यांची सेवा करायची. त्यामुळे तिच्या आजूबाजूला राहणारे शेजारी देखील तिचं फार कौतुक होत. ती बिचारी साधीभोळी होती. अनेक वेळा तिच्या चांगल्या स्वभावाचा शेजारी पाजारी गैरफायदा घ्यायचे. एके दिवशी ती बाजारात जात असताना ती बघते तर घराच्या पायरीवर तिची मैत्रीण लीलावती ही रडत बसलेली असते. ती तिला विचारते, ताई काय झालं? त्यावर ती सांगते की माझ्या माहेरामध्ये माझ्या बहिणीचं लग्न आहे आणि मला लग्नासाठी जायचं आहे, पण माझ्याकडे दागिनेच नाही आहेत. आमच्या यांनी सगळे दागिने विकून टाकले, पिण्यामध्ये पैसे खर्च करून टाकले. तेव्हा मग लगेच रत्नावती म्हणाली, ताई तू चिंता करू नकोस, माझ्याजवळचे दागिने मी तुला देईल. आणि घरी जाऊन ती लगेच दागिने आणते आणि तिला देते. वाटेत तिला श्यामली नावाची तिची मैत्रीण भेटते. ती तिला म्हणते की आज आमच्या घरी कार्यक्रम ठेवला आहे आणि या कार्यक्रमासाठी खूप साऱ्या महिला आमच्या घरी येणार आहेत. काल मी एक नवीन साडी घेतली, तिच्यावर मला मॅचिंग बांगड्या सापडत नाहीयेत, तर तू तुझ्या बांगड्या मला देशील का? त्यावर मग रत्नावती होकार देते आणि तिला आपल्या जवळच्या बांगड्या देते. तर घरी पोहोचतात तिची मैत्रीण सरस्वती घरी आलेली असते. रत्नावती तिला घरी येण्याचे तिला कारण विचारते. त्यावर ती म्हणाली, मला गावाला जायचं आहे, तर त्या दिवशी तुझी साडी घातली होतीस ना, ती मला फार आवडली, तर ती तू देशील का? तेव्हा रत्नावती तिला आपली साडी देखील देते. दुसऱ्या दिवशी रत्नावतीचा नवरा ज्यावेळेस त्याच्या कामावरून येतो तेव्हा तो फार टेन्शनमध्ये असतो. रत्नावती त्याला विचारते की काय झालं, तुम्ही एवढं टेन्शनमध्ये का? तेव्हा तो सांगतो की व्यापारात फार मोठं नुकसान झालेलं आहे, ज्याची भरपाई होणं शक्य नाही. हे ऐकून रत्नावतीला चांगलाच धक्का बसतो. तर आपल्या स्वतःचे दागिने आणण्यासाठी ज्यावेळेस ती कपाटाजवळ जाते तेव्हा ते दागिने सुद्धा चोरीला गेलेले असतात.
त्यामुळे सासू सासरे देखील रत्नावतीला खूप काही बोलतात. रत्नावतीचं आर्थिक नुकसान होतं, घरामध्ये ताणतणाव निर्माण होतो, ती फार दुःखी होते आणि ती देवाजवळ जाऊन देवाला भांडत असते की देवा, मी एवढं सगळं चांगलं वागून देखील माझ्यासोबत हे का घडलं? रात्री ती झोपली असताना तिला स्वप्नात तिचे दागिने, बांगड्या दिसत असते आणि मग महालक्ष्मी माता तिला दिसते. तेव्हा माता तिला म्हणते की तू हे संकट स्वतः ओढून घेतलं आहेस. तू तुझे दागिने the less त्यामुळे घरातील सुख समृद्धी निघून गेली. तू साडी दिलीस त्यामुळे आर्थिक अडचण निर्माण झाली. तू बांगड्या दिल्यास त्यामुळे तुझं सौभाग्य म्हणजे तुझा नवरा अडचणीत आला. एका स्त्रीने कधीही आपले दागिने, बांगड्या आणि कपडे इतरांना चुकूनही देऊ नये. तेवढ्यातच रत्नावतीला जाग येते आणि तिला आपली चूक कळते. तर मित्रांनो, या कथेवरून तुम्हाला लक्षात आलं असेल, नवविवाहित स्त्रीने कधीही या तीन गोष्टी चुकूनही इतरांना देऊ नये. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.